कराड चिपळूण निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या संबंधित कंपनीला बांधकाम विभागाचे अधिकारी पाठीशी घालत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना पाटण तालुका अध्यक्ष गोरख नारकर. पाटण येथे सुरू असलेल्या मनसे सैनिकांच्या आंदोलनास प्रहार जनशक्ती पक्ष पाटण तालुका अध्यक्ष माननीय शुभमजी उबाळे यांचा पाठिंबा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पाटण तालुका प्रमुख आणि आमचे मित्र गोरखजी नारकर या ठिकाणी आज आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आमरण उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे आणि राष्ट्रीय महामार्गाच्या संदर्भामध्ये हे आमरण उपोषण लागलेलं आहे. सात पहिल्या दिवशी तहसीलदार आणि प्रांतसाहेब भेटून गेलेले आहेत, परंतु या ठिकाणी कुठलंही लेखी आश्वासन किंवा तोंडी आश्वासन दिले गेलेलं नाही. तरी या ठिकाणी आमच्या आमचे जे मित्र आहेत यांचं आंदोलन आणि ज्या मागण्या आहेत या संबंधित प्रशासनानं लवकरात लवकर द लक्ष देऊन मागण्या मान्य कराव्यात आणि लेखी आश आश्वासन देऊन या आंदोलनाला न्याय द्यावा. या ठिकाणी मी एवढंच इच्छा व्यक्त करतो आणि प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं मी जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. धन्यवाद.
राष्ट्रीय मार्गाच्या निकृष्ट कामाच्या संदर्भात महाराष्ट्र नव नवनिर्माण सेना पाटण तालुक्यातील सर्व पदाधिकारी सोमवार आणि आज मंगळवार दुसरा दिवस अमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. संबंधित कंपनीने निकृष्ट दर्जाचे या तालुक्यामध्ये काम केलेलं आहे, ते आम्ही वेळोवेळी संबंधित अधिकाऱ्यांना दाखवून दिलेलं आहे, तरी देखील त्या कंपनीवरती कसलीही आज अखेर कारवाई करण्यात आलेली नाही. या उलट या कंपनीने आज आज दोनशे एक्क्याऐंशी कोटीचं काम होतं, दोनशे अकरा कोटी रुपये त्यांनी घेतलेले आहेत, तरी देखील काम चौदा किलोमीटरचं आज पण बाकी आहे. आणखीन जे काम केलेलं आहे ते पूर्णपणे निकृष्ट दर्जाचं केलेलं आहे आणि जे जे काम ज्या ज्या ठिकाणी केले पूर्ण शंभर टक्के कुठलंही पूर्ण काम केलेलं नाही. ठिकठिकाणी काम अपुऱ्या स्वरूपाचं आहे, अपुऱ्या स्वरूपाचं काम सोडलेलं आहे, तरी देखील या कंपनीवरती कसलीही कारवाई करण्यात आलेली आहे. या उलट ही कंपनी काम सोडून गेलेली आहे. त्या कंपनीला हेच अधिकारी बांधकाम विभागाचे सर्व पाठीशी घालत आहेत, तर त्या पाठीशी घालणारे अधिकारी आणि संबंधित कंपनी यांची सखोल चौकशी होऊन, समिती नेमून चौकशी होऊन संबंधितांची कारवाई व्हावी कठोरात कठोर. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या ज्या पंधरा मुद्दे आमचे आहेत त्याच्यावरती योग्य तो आम्हाला लेखी स्वरूपाचा जोपर्यंत प्रांतसाहेब, तहसीलदार आणि संबंधित राष्ट्रीय मार्गाचे अधिकारी लेखी देत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषणापासून परावृत्त होणार नाही. आणखीन संबंधित कंपनीला प्रमुख मागणी ब्लॅक लिस्टला जोपर्यंत टाकत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. तरी काल प्रांतसाहेब आणि तहसीलदार साहेब आणि बांधकाम विभागाचे अधिकारी उपोषणस्थळी भेट देऊन गेले, परंतु योग्य तो जोपर्यंत मार्ग निघत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणापासून थांबणार नाही.
पाटण शहर प्रतिनिधी नितेश गायकवाड.